राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आपण एकदम झणझणीत अशी आमच्या गावरान पद्धतीनं चुलीवर 3 डाळींची आमटी बनवणार आहेत. आता ही आमटी कशी बनवतात यासाठी काय काय साहित्य लागत आहे ना हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. आणि तसेच त्या 3 डाळी कोणत्या ह्या पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ इंटरेस्ट काय आहे पाहत राहा. आता बनवूया आपण मस्तपैकी झणझणीत अशी 3 डाळींची आमटी. हे पहा मित्रांनो, आता मस्तपैकी आपली चूल पेटले. आता चुलीवर कढई ठेवले आणि तिच्यामध्ये पाणी, म्हणजे आमच्या गावाकडे त्याला आंधण म्हणतात. आता कुठेही मित्रांनो असाच राहत आहे का पहिला आंधण ठेवायला लागत आहे, पाणी गरम करून घ्यायला लागत आहे आणि मगच त्याच्यामध्ये त्या डाळी शिजत टाकायला लागतात, म्हणजे डाळी मस्त शिजतात. तर चला आता आंधण येत आहे आपला, म्हणजे ह्या पाण्याला उकळी येते. आता पाण्याला उकळी येणे म्हणजे त्यालाच आंधण म्हणतात मित्रांनो. तर चला आता चूल पेटले मस्तपैकी. तर आता ह्या आंधण आलो आपण त्या 3 डाळी याच्यात शिजायला टाकणार आहेत. तर चला आता रामदाची आई डाळी काढते. आणि आमच्या डाळी आहेत ना मित्रांनो, इकडे ह्या अशाच गावाकडं डब्या डुब्यांमध्ये राहतात. ह्या पहा, ह्या डब्यांमध्ये डाळी ठेवल्यात. तर मग चला रामदाची आई काढते डाळी. तर दोस्तांनो ही पहा, ह्या सुपाटामध्ये जी घेतली ना ही तुरीची डाळ आहे, म्हणजे आता ही जात्यामध्ये भरडली पहा. मग हिच्या थोडी हिच्यात टरफल आहे ती म्हणजे कातडी, मग ते आता थोडी रामदाची आई नीट करून घेते, म्हणजे सुपाटानं थोडी पाखडून पाखडून घेतला का मग त्या पहा टरफलाबरोबर तिची उडत या साईडला आहे पहा. आणि दुसऱ्या आपल्या डाळी तयारच आहेत, पण आता हरभऱ्याची आपल्या घरची जे फक्त मुगाची डाळ आपण विकत आणली. तर चला आता ही पाखडून झाली मस्तपैकी पहा, एकदम स्वच्छ झाली. ह्या तुरी आपल्या घरच्या होत्या ना, मग ते आपण जात्यात दळले होते पहा, मस्त आता स्वच्छ झाली पहा. तर चला आता तुरीची घेतली आपण सुरुवातीला. तर आता आहे ना ह्या 3 डाळी घेतल्या त्या पहा या ताटामध्ये. आता 3 डाळी म्हणजे कोणकोणत्या आहेत त्याची मी नावं सांगतो आपल्याला. आता ही तुरीची, ही हरभऱ्याची पहा, आणि इकडं मुगाची, ह्या 3 डाळी. आता आपण फक्त 2 माणसांपुरता करणार आहे ती आमटी. मग हे पहा आता एवढ्या डाळी घेतल्यात आपण थोड्या थोड्या. तर मग आता तिकडं आंधण ठेवलं ना आपण, मग ह्या तिन्ही डाळी शिजत टाकायच्या. आता पुढची कृती काय काय आहे ना ती डाळ शिजल्यानंतरच आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. तर चला तोपर्यंत आपण मस्तपैकी आता ह्या डाळी शिजत टाकू आणि चांगल्या मस्त शिजून द्यायच्या नरम. तर पहा या तिन्ही डाळी आता तिकडं कडेमध्ये आंधण ठेवलं आहे ना तिकडं शिजत टाकल्यात आता. तर चला आता एक अर्धा तास ते पाऊण तास आपण ह्या डाळी मस्तपैकी शिजून देऊ आता.
आता आमटीसाठी लागणारं साहित्य, हा कांदा आहे, 3 कांदा घेतला, उभा चिरून घ्यायचा. इकडं लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि हा कढीपत्ता. आता तांबटा असले तरी चालतात मित्रांनो, पण तांबटा काय आपल्याकडं नाही येते. मग चला कांदा घेतला मस्त उभा चिरून आपण. मग आता आपल्या त्या तिन्ही डाळी मस्तपैकी शिजल्यात. ह्या पहा, एकदम मऊ नरम अशा झाल्या ती अर्ध्या त्या पाऊण तासानंतर. मग चला आता काय कृती करायची ती पाहू आपण. आता त्या पाणी आटून गेलं का नाही शिजवताना, मग थोडा आपण गरम करून घेतला आहे. आता कढई चुलीवर ठेवली तर आपल्याला या कढईमध्ये ना आता प्रथम कांदा परतवून घ्यायचा चांगला. हा उभा कापला आपण, हा एकदम तेलामध्ये एकदम लालसर होईपर्यंत मस्तपैकी परतवून घ्यायचा हा कांदा. आता हा बा, आता आपण तेल टाकू याच्यात, आपल्याला काय प्रमाणात लागेल ना तेवढा तेल टाकू शकतो आपण. मग आमच्याकडं हे जे माप आहे तेल टाकायचा, हे मापानं आम्ही आता तेल टाकतोय 2 ते 3 पळ्या. तर तेलामध्ये एकदम लालसर होईपर्यंत आपण कांदा परतवणार आहे ती. आता ही चाले फोडणी आपली. तर कशी कृती करतोय पाहत राहा मित्रांनो. आणि मग मोहरी टाकायची त्याच्यामध्ये, कांदा परतवून झाली हो, मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची. कढीपत्ता, कांदा, मोहरी, कढीपत्ता आणि त्याच्यानंतर हा लसूण. ह्या लसणाची कांदा, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण यांची फोडणी घेतली. कोथिंबीर जी आहे ती आपण पाठीमागे ठेवली. चला आता ही फोडणी आपली मस्तपैकी तयार होते. एकदम साधी सोपी कृती आहे मित्रांनो, काय अवघड नाही. मग आता त्याच्यामध्ये आपण हळद आणि काही मसाला, लाल तिखट हे सगळं टाकून घेऊ. ही हळद, तर चला आता लाल तिखट आहे ना ते टाकू. आणि ह्या पिशवीमध्ये ना आपण बाजारातून मसाला आणलो होता काही, म्हणजे लाल तिखट आणि बरेचसे मिक्स मसाले त्याच्यामध्ये, कांदा लसूण मसाला हे सगळं मिक्स आहेत मित्रांनो.
चला आता काय काय कृती केली, कांदा परतवला, मोहरी तडतडवली याच्यात, कढीपत्ता, हळद आणि हे मिक्स मसाला लाल तिखट सहित एवढं याच्यामध्ये. आता एवढीची आपण ग्रेव्ही केली. आता ही शिजेल डाळी आहेत ना, याच्यामध्ये आपण मस्तपैकी टाकून देऊ. आता पहा किती मस्त अशी आमटी दिसायला लागली. आणि चवीनुसार मीठ टाकू आणि हे गरम करेल पाणी ना नंतर टाकू आपण. आपल्याला वाटलं ना आमटी थोडी होते तर ह्या वाढव्यासाठी आपण गरम केला आहे आणि शक्यतो गरमच करून घ्यायचं मित्रांनो. तर चला आता 10 ते 15 मिनटातच आपली आमटी होईल, कारण आपल्या डाळी पण शिजल्यात आणि ही फोडणी पण आपण चांगली घेतली. तर 10-15 मिनटं आता शिजण्यासाठी आपण ही झाकून ठेवू, मस्त उकळी येऊन देऊ. आणि आता जेवाया बसू मस्तपैकी. आता भात आहे, ही आपली मस्तपैकी आमटी शिजली मस्त. आता आमटी घेऊ. आणि मस्त आपला आता जेवण चालू आहे मित्रांनो. जेवाय बसलो, आमची पंगत सगळीच म्हणजे इथं जेवाय बसले. आणि दोस्तांनो, ही एक गावरान आणि साधी सोपी रेसिपी आहे. फक्त काही साहित्य लागत आहे. आता आपल्या कधी कधी काही साहित्य उपलब्ध राहतही नाही.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे आजचा आपला जेवण आमटी, भात आणि चपाती. तर आता बसलो जेवायला. तर मित्रांनो, या जेवण करा सगळेजण. मी आपले सगळे आमंत्रण देतो. तर असे आमटी आपण पण बनवून पहा, मग एकदम मस्त लागते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर दोस्तांनो चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.